दिशा सालियन यांच्या कुटुंबाच्या घरी पोहोचलेले आहेत. सालियन कुटुंबाला पोलीस संरक्षण दिलं जाणार आहे. दिशा सालियन हिच्या वडिलांनी न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. त्यानंतर आता पोलीस हे दिशा सालियन यांच्या कुटुंबियांच्या घरी पोहोचलेले आहेत आणि दिशा सालियन यांच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण दिलं जाण्याची शक्यता आहे. तर पोलीस दिशा सालियन हिच्या कुटुंबाच्या घरी पोहोचलेले आहेत. दिशा सालियन हिच्या वडिलांना न्यायालयात धाव घेतलेली आहे आणि अनेक गंभीर आरोप केलेले आहेत. यामध्ये किशोरी पेडणेकर यांचा सुद्धा समावेश आहे. आदित्य ठाकरे आणि दिनू मोर्या पांचोली यांचा सुद्धा या आरोपामध्ये समावेश आहे. त्यानंतर आता पोलीस हे दिशा सालियन यांच्या कुटुंबाच्या घरी पोहोचलेले आहेत आणि सालियन कुटुंबाला पोलीस संरक्षण दिलं गेलं आहे. तर आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी, दिशा सालियन हिच्या वडिलांनी न्यायालयामध्ये धाव घेतली आणि मुलीचा मृत्यू हा बलात्कार करून या मुलीची माझ्या मुलीची हत्या केलेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यानंतर आता पोलीस प्रोटेक्शन सुद्धा त्यांच्या घराला दिलं आहे. तर पोलीस प्रशासनाची यावर नेमकी काय प्रतिक्रिया आहे ती पाहूयात.
अच्छा, क्या बोला है, क्या बोला?
नहीं नहीं कुछ नहीं. आ, उन्होंने बोला है कि कोई इधर घर की तरफ नहीं आना और डिस्टर्ब मत करो और मीडिया को निकालो, इतना ही बोले उन्होंने. उनकी कोई मानसिकता नहीं है कि मीडिया के सामने आने की, तो प्लीज़ आप बाहर जाइए.
तर दृश्य आपण पाहतोय, दिशा सालियन हिच्या कुटुंबाला पोलीस प्रोटेक्शन दिलं गेलंय. चेतन किर्दत आपल्यासोबत जोडलेले आहेत. चेतन, दिशा सालियन यांच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण दिलेलं आहे, अधिकची माहिती.
काही वेळापूर्वी एक माहिती समोर आली, दिशा सालियन हिचे वडील म्हणजे सतीश सालियन यांच्याकडून एक नव्याने चौकशी मागणी करत मुंबई उच्च न्यायालयात धाव घेण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून एक रिट पिटिशन म्हणजे एक याचिका जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे. दिशा सालियनचा सामूहिक बलात्कार करून निर्घृण हत्या केल्याचा आरोप जो आहे तो या याचिकेमध्ये करण्यात आलेला आहे आणि त्याचसोबत एन I A चौकशीची मागणी जी आहे ती देखील या संबंधित प्रकरणामध्ये दिशा सालियन हिच्या वडिलांकडून करण्यात आलेली आहे. तसंच या प्रकरणाचा तपास जो आहे समीर वानखडे यांच्यासारख्या प्रामाणिक अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली करण्याची याचिकेतून मागणी जी आहे ती देखील करण्यात आलेली आहे. मात्र एक गोष्ट जी आहे ती पाहावी लागणार आहे. मुंबई पोलीस आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिशाभूल करत आपल्यावर दबाव टाकल्याचा आरोप जो आहे तो खरं तर दिशाच्या वडिलांकडून करण्यात आला होता.
ठीक आहे ठीक आहे नक्कीच.
आणि जशा या बातम्या
याचा चेतन, मीडियाने त्यांच्या कुटुंबियाला त्रास देऊ नये यासाठी हे पोलीस संरक्षण दिलेलं आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर दिशा सालियनच्या वडिलांनी केलेल्या आरोपांवर किशोरी पेडणेकर यांनी काय म्हटलंय तेही पाहूयात. सालियन कुटुंबाशी जास्त ओळख नाही असं किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय. तीन वर्षांपूर्वी सालियन कुटुंबाला एकदाच भेटले तेव्हा महापौर होते. सालियन यांनी बोलावलं म्हणून मी त्यांच्या घरी गेले होते असंही किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय.
घरी गेले तेव्हा माझ्यासोबत मीडिया आणि पक्षाचे प्रतिनिधी होते. आता सव्वा तीन वर्षानंतर दिशाच्या वडिलांच्या मनात वेगळ्याच गोष्टी समोर येत असतील तर त्यामागे नेमकं कोण असावं असा सवालही पेडणेकर यांनी उपस्थित केलाय. दिशाच्या मृत्यूनंतर तिचे वडील अनेकदा महापौर कार्यालयामध्ये येत होते. त्यांना मी नेहमीच माध्यमांसमोरच भेटलीये असंही किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय. सालियन कुटुंबाला सव्वा तीन वर्षांनी जाग कशी आली असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. घटना घडल्यापासून त्यांना एकदाही बोलावं असं का वाटलं नाही असंही म्हटलंय. राणेंच्या बोलण्यामागे षडयंत्र आहे असंही किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय. राणे पिता पुत्र या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंना अडकवू पाहत आहेत असा आरोप सुद्धा किशोरी पेडणेकर यांनी केलाय.